नमस्कार. सुट्टीचा दिवस असला की भाजी चपातीपेक्षा वेगळं काहीतरी चटपटीत खावंसं वाटतं. चला तर मग आज असेच एक पौष्टिक टॅकोस बनवूया. तर त्यासाठी आपल्याला लागेल 150 ग्रॅम पर्पल कॅबेज म्हणजेच जांभळी पत्ताकोबी, किंवा तुम्ही पांढरी कोबीही यूज करू शकता इथे. आणि ती व्यवस्थित आपण अशी कट करून घ्यायची आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे. त्यासोबतच एक कांदासुद्धा बारीक चिरून घ्यायचा. सुट्ट्यांमध्ये मुलं घरी असली की त्यांना सतत काहीतरी खायला लागतं, पण ते पौष्टिक असावं असा माझा आग्रह असतो. मग ते बनवण्यासाठी डोक्यात वेगवेगळ्या कल्पना येतात आणि त्यातून तयार होतं असं काहीतरी भन्नाट चवीचा पदार्थ. तर तुम्हालाही असे पौष्टिक आणि चविष्ट पदार्थ आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण त्या कांद्याबरोबरच थोडीशी कोथिंबीरसुद्धा धुवून चिरून घेतली आहे. आता हा चिरलेला कोबी आहे ना, तो आपल्याला व्हेजिटेबल कटरमध्ये टाकायचा आहे आणि त्यासोबत थोडीशी कोथिंबीर टाकली आहे मी. आणि ते असं व्हेजिटेबल कटरमधून छान फिरवून घ्यायचं, म्हणजे असं जरा जाडसर भरड म्हणतात ना, तसं काढून घ्यायची आहे, त्याची भरड करून घ्यायची कोबीची. हे बघू शकता तुम्ही, असं जाडसर भरड आहे ही. आता ही बाजूला एका प्लेटमध्ये काढून ठेवूया आपण. त्यासोबत मी इकडे 100 ग्रॅम काबुली चणे रात्री भिजत टाकले होते आणि सकाळी धुवून कुकरला 3 ते 4 शिट्ट्या लावल्या. त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकलं होतं मी शिजवताना. आणि हे शिजलेले काबुली चणे आपण व्हेजिटेबल कटरमध्ये टाकून जशी कोबीची भरड केली ना आपण, तशी याचीसुद्धा भरड करून घ्यायची आहे आणि ही भरड त्या कोबीत टाकून द्यायची. याला आणखीन चविष्ट बनवण्यासाठी तुम्ही इथे पनीरसुद्धा वापरू शकता, तेही त्याच्यासोबत खूप छान जाईल, म्हणजे चांगलं लागेल. आता इथे एक उकडलेला बटाटासुद्धा मी टाकला आहे, तो आपल्याला बाइंडिंगसाठी लागणारच आहे. त्यासोबत आपण आता बाकीचे मसाले टाकूया. तर प्रत्येकी एक छोटा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, काळी मिरी पूड, चाट मसाला, गरम मसाला, मीठ आणि चिल्ली फ्लेक्ससुद्धा एक छोटा चमचा टाकला आहे. त्यासोबत एक छोटा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर टाकली आहे, धणे पावडर. आता हे सर्व मसाले आपण कोबीबरोबर एकजीव करून घ्यायचे आहे. यामध्ये तुम्ही 1-2 मसाले स्किप केले तरीसुद्धा चालेल, म्हणजे लाल मिरची पूडऐवजी तुम्ही फक्त चिली फ्लेक्स वापरलं तरीसुद्धा चालेल. म्हणजे मुलांच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण तुम्ही ठेवायचं आहे. आता इथं मी आपण नेहमीप्रमाणे जशा चपात्या करतो, घडीची पोळी करतो, तशी मी चपाती करून घेतली आहे. फक्त भाजताना चपाती खूप जास्त लाल भाजायची नाही, थोडीशी कच्ची ठेवायची आहे, अगदी थोडीशी कच्ची ठेवायची. आणि त्याच्यावर जे आपण सारण तयार केलं ना आता, ते सारण व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. हे काम तुम्ही तव्यावर करा किंवा मग चपाती तव्यावरनं खाली काढायची आणि त्याला व्यवस्थित तो मसाला किंवा ते सारण स्प्रेड करून घ्यायचं आणि त्यानंतर ती तुम्ही तव्यावर ठेवू शकता.
आणि त्यानंतर त्या जे वरचं सारण आपण त्याला लावलं आहे ना, त्याला तुम्ही बटर लावू शकता. बटरने त्याची टेस्ट अतिशय छान येते. आणि दोन्ही बाजूनी चपाती अशी बटर लावून भाजून घ्यायची आहे. आता जो सारण लावलेला भाग आहे ना, त्याच्यावर आपण पातळ काप करून घेतलेला कोबी ठेवला आहे. त्याच्यावर थोडेसे कांदे टाकायचे, काही चाट मसाला वगैरे तुम्ही टाकू शकता. थोडीशी कोथिंबीर टाकली आहे मी इथे आणि थोडीशी मिरची पावडर टाकायची किंवा नाही टाकली तरीसुद्धा चालेल तुमच्या आवडीनुसार. आणि थोडीशी मी इथे पुदिना चटणी टाकली आहे. तुम्ही इथे मेयोनीज किंवा आणखी काय तुम्हाला आवडत असेल तर ते तुम्ही ॲड करू शकता. आणि याला असं छान फोल्ड करून दोन्ही बाजूनी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता त्याचा रंग किती छान आला आहे. आता ज्यांना चीजचं खायचं आहे त्यांनी ते चीज ठेवून आपण त्याला दोन्ही बाजूनी असं भाजून घेतलं की ते चीज छान मेल्ट होतं आणि ते मुलांना खूप आवडतं. पण तुम्ही जर हेल्दी खाणार असाल तर मग चीज न टाकताच तुम्ही ते खाऊ शकता. आता दोन्ही बाजूनी छान भाजून झाले की तयार आहे आपले ग्रिल्ड पर्पल cabbage tacos. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.